नमस्कार, आपण आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चांदवड मार्केट या या लिलावाच्या आवारामध्ये. आणि आज इथं विशेष येण्याचं कारण म्हणजे चांदवड तालुक्याचा जो कृषी उत्पन्न बाजार समिती जी आहे, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या लिलावाची प्रक्रिया, या लिलावाची पद्धत ही लिलावाची पद्धत बघण्यासाठी अभ्यास दौऱ्यावर असलेले चांदूर अमरावतीचे चांदूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि संचालक मंडळ अभ्यास दौऱ्यावरती या ठिकाणी आहेत. त्या संदर्भात या आपल्या चांदवडचे व्यापारी बांधव पण उपस्थित आहे. आज लिलाव चालू असताना लिलाव नक्की कसा चालतो काय या बाबतीत जरा अभ्यासाचा दौरा म्हणून या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती चांदूरचे सभापती या ठिकाणी आलेले आहे. आणि त्याच सोबत आपल्या आपण बघू शकतो या ठिकाणी चांदवडचे सर्व व्यापारी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी या चा, चांदूर बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि संचालक मंडळ या सर्वांचं या ठिकाणी स्वागतही केलेलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती चांदूरचे सभापती या ठिकाणी उपस्थित आहे, आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. आपण या ठिकाणी आलात चांदवडमध्ये आणि आपल्याला कसं कामकाज वाटलं आणि यातून आपल्याला नवीन काय जाणवलं?
तुमच्याकडे जे आहे या कांद्याचं फार मोठ्या प्रमाणात काम आहे. आमचं जे मेन काम चालते धान्यावर चालते आणि तुमचं जे कांद्याचं आम्ही जे पाहिलं, या कांद्याचा फार मोठा तुमच्या म्हणजे बाजार समितीला खूप चांगला फायदा दिसून आला आणि काम पण खूप चांगलं दिसत आहे. बाकी तर म्हणजे काही जवळपास आम्ही पण व्यवस्थितच काम करतो आणि आमची बाजार समिती पूर्ण बच्चूभाऊ कडू यांच्या गटाची आहे. बच्चूभाऊनीच पूर्ण बाजार समिती म्हणजे एक साईड आहे सर्व, दुसरा कुठल्याही प्रकारचा संचालक नाही आहे. आणि बाकी सर्व गोष्टी तर फार चांगल्या वाटल्या तुमच्या इथल्या आणि सर्वांना भेटून आनंद पण झाला.
चांदवड मार्केट कमिटीच्या व्यापारी वर्गाचा असेल सर्वांचं काम चांगलं आहे असं या ठिकाणी कौतुक या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी सचिव साहेब आहेत कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवडचे, ते पण उपस्थित या ठिकाणी आहे. सर्व संचालक मंडळ आहे आणि आपण आता व्यापारी वर्गाच्या वतीनं आपण या ठिकाणी यांचं मत घेणार आहोत. आपले प्रवीण शेठ हेडा म्हणून इथं आहे, त्यांच्याशी बोलूया आपण. काय सांगाल या संदर्भात?
आज इथे आमच्या बाजार समितीला भेट देण्याकरता हे जे संचालक मंडळ आलं त्यांचं व्यापारी असोसिएशनच्या वतीने हार्दिक स्वागत. आणि आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कसं पारदर्शक कामकाज चालतं हे आज यांनी बघितलं आणि त्या कामकाजाबद्दल त्यांनी कौतुक कौतुकही केलं सर्व व्यापारी बांधवांचं, शेतकरी बांधवांचं. पुन्हा एकदा त्यांचं सर्व संचालक मंडळाचं व प्रहारचे जे प्रांताध्यक्ष आहेत ते पण या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे मी सर्वांच्या वतीने स्वागत करतो.
त्याचसोबत प्रहारचे प्रदेश अध्यक्ष मंगेश भाऊ देशमुख या ठिकाणी उपस्थित आहे, आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. त्यांच्या सोबत ही टीम आलेली आहे. काय सांगाल भाऊ?
आज इथं चांदवड बाजार समितीला भेट दिली असता खूप पारदर्शकता आहे. शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं जो माल आहे हा खुल्या पद्धतीनं लिलाव होतो, त्यामुळे शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान होत नाही आणि व्यापाऱ्याचं पण होत नाही. माल कोण्या पद्धतीचा आहे आणि ही पद्धत योग्य आहे, या पद्धतीमुळे शेतकऱ्याला सुद्धा न्याय मिळतो आणि ही पद्धत पाहून आम्ही खुश झालो. आमच्या इथे सुद्धा हीच पद्धतनं हर्रास होते, परंतु काही बाजार समितीमध्ये तो गोण्या पद्धतीने होतो, त्यामुळे त्यामध्ये शेतकऱ्याची फसवणूक केली जाते आणि यामध्ये शेतकऱ्यांना खूप चांगला फायदा होतो आणि प्रसन्नता या बाजार समितीमध्ये पूर्ण काम केलं आहे आणि उत्कृष्ट अशी बाजार समिती वाटली.
उत्कृष्ट बाजार समिती म्हणून या ठिकाणी गौरवोद्गार या ठिकाणी निघताय. आपण बघू शकतो या ठिकाणी अजून शेतकरी पण आहेत, व्यापारी पण आहेत. सर्वांचं या ठिकाणी अ, सर्वांनी या अ, अभ्यास दौऱ्यावर आलेल्या या मान्यवरांचं स्वागतही देखील केलेलं आहे. आणि अ, याच संदर्भात कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवडमधून व्यापारी गणांमधून असं या ठिकाणी अ, सांगण्यात आलं की आम्ही शेतकऱ्याला जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न करू आणि या ठिकाणी आम्ही अ, चांगला भाव देण्याचा प्रयत्न करू, असं या ठिकाणी प्रतिपादन या ठिकाणी झालेलं आहे. आपण ते- एवढ्यावरच थांबूया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मी कॅमेरामॅन सचिन जाधवसह राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.